नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. मी आज आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. आई देवी भागवती, तुझ्या चरणी एकच प्रार्थना आहे, तुझ्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत तुला हे पोहोचवायचं असेल त्यापर्यंत नक्की पोहोचव आणि त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराट, सुखसंपन्ना, आरोग्य हे सगळं त्यांना प्रदान कर, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. आई, प्रत्येकावर लक्ष ठेव. ओम नमश्च चंडिकाय, ओम नमश्च चंडिकाय. पूजन विधान आणि फलश्रुती. श्रीदेवी म्हणाली, आता ब्रह्मपूजा. प्रातकाली उठून मस्तकातील ब्रह्मरंध्रात एका उज्ज्वल कमलाचे ध्यान करावे. कापराप्रमाणे पांढऱ्या शुभ्र रंगाचे कमळात गुरुदेवानेचे ध्यान चिंतावे. नंतर कुंडलिनी देवीचे ध्यान करावे. प्रथम भगवतीचे रूप प्रकाशपुंजा समान कुंडलीत तेच रूप अमृतमय झालेले दिसेल. सुषुम्ना नाडी दिसणारे तिचे स्वरूप अबले समान झालेले दिसते. अशा त्या आनंद स्वरूपिणी देवीला शरण जावे. ध्यानांतर कुंडलिनी शिखेमध्ये सच्चिदानंद स्वरूपिणी ध्यान करावे. द्विजांनी अग्निहोत्र करावे. हवन करून त्यानंतर आपल्या आसनावर बसून पूजेचा संकल्प घ्यावा. भूतशुद्धी करून मातृका न्यास करावा. न्यासाचा पर्व र मायाबीजाचा उल्लेख आणि नित्यप्रतिपूजन यावेळी हा न्यास करावा. मूलाधारामध्ये हकार, हृदयात रकार, भ्रूमध्ये इकार आणि मस्तकात निहकार यांचा न्यास करावा. त्या त्या मंत्राच्या अनुसार सर्व न्यास करावे आणि आपल्या देहात एका दिव्य पीठ असल्याची कल्पना करून तेथे धर्म वगैरे सर्व शुभकर्म एकच आहेत असे मानावे आणि त्यांचे ध्यान करावे. या ध्यानाने प्राणायामातून माझे हृदयकमल फुललेले आहे आणि त्यावर देवी विराजमान झालेली आहे असे मानावे. ब्रह्मा, विष्णू, रुद्र, ईश्वर आणि सदाशिव हे देवीचे पादमूलांपाशी निवासित मानावे. शक्तितंत्रात ब्रह्मादी विष्ट रूपात परिणित असतात. अशा प्रकारे ध्यानद्वारा मानसिक भोग पदार्थांनी देवीचे पूजन करावे. जप करावा. जपही देवीला अर्पण करावा. नंतर अर्घ्य द्यावे. सर्व पूजा पात्रे तसेच पूजा वस्तू पुढे ठेवून ओम फट मंत्राने शुद्ध करावेत. दिग्दंबही याच मंत्राने करावे. समाप्तीनंतर गुरुला प्रणाम करावा. नंतर बाह्यपूजन करावं. बाह्य पीठाला आवाहन करून वेदमंत्राने प्राणप्रतिष्ठा करावी. आसन, आवाहन, अर्घ्य, पाद्य, आचमन तसेच स्नान करून दोन वस्त्र भेट द्यावी. आभूषणांनी विभूषित करावे. मग गंध, पुष्पादी पदार्थ आपली श्रद्धा, भक्ती यांच्या अनुसार देवीला अर्पित करावी. मग यंत्रस्थानी आवृत देवांचे पूजन करावे. जर दैनिक पूजन करणे शक्य नसेल तर शुक्रवारी करण्याचा नियम करावा. आता आवृत देवांचे पूजन. प्रथम मूलदेवीचे ध्यान करावे. ती प्रभास्वरूपिणी आहे.
तिचा प्रकाश तिन्ही लोकात व्याप्त आहे. विविध उपचारांनी त्या अंगदेवतांचे पूजन करावे. पुष्प, चंदन, गंध आणि आदी सुगंध द्रव्य तसेच नैवेद्य, पान, दक्षिणा, तर्पणादी द्वारा देवीला प्रसन्न करून घ्यावे. सहस्त्रमानाने देवी अधिक संतुष्ट होते. कवच तसे अहम रुद्रभेदही हा सूक्त, देव्य शीर्ष मंत्र तसेच महाविद्येचे महामंत्र म्हणून देवीला प्रसन्न करून घ्यावे. नित्य हवन करावे. ब्राह्मण, सुवासिनी यांना भोजन घालावे. मग ज्या क्रमाने आवाहन केले होते त्याच्या उलट क्रमाने विसर्जन करावे. देवीची संपूर्ण आराधना ह्रीम मंत्राने होते, कारण हे सर्व मंत्रांचे नाक आहे. हा मंत्र आरशाप्रमाणे आहे, त्यात देवीचे प्रतिबिंब सदा दिसते. अशा तऱ्हेने उपासना करणारा मणिद्वीप प्राप्त करतो. ओम नमश्च चंडिकाय. श्री देवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय.